पती पत्नीच्या वयात किती अंतर असावे? असं म्हणतात की प्रेमाला वय नसतं, प्रेम कोणत्याही वयामध्ये होऊ शकतं. परंतु भारतीय परंपरेनुसार लग्न करताना मुलीचे वय हे मुलापेक्षा कमी असावे अशी मान्यता आहे. मुलीचे वय हे मुलापेक्षा जास्त असल्यास काय समस्या निर्माण होतात किंवा याला काही शास्त्रीय आधार आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, लग्नासाठी पती पत्नीच्या वयात किती अंतर असावे या प्रश्नास ठोस असे उत्तर कुठेही सापडत नाही. परंतु भारतीय समाजात बायकोचे वय नवऱ्यापेक्षा कमी असावे असा समज आहे. या विचारामागचे कारण म्हणजे भारतीय समाज हा पुरुष प्रधान समाज म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नवरा वयाने मोठा असेल तरच तो आपल्या पत्नीला आज्ञा देऊ शकेल. तसेच मुलगी ही मुलापेक्षा वयाने लहान असल्यास संसार सुखाचा होतो अशी पारंपरिक समजूत आहे. परंतु अनेकदा आपण सर्वांनी असे विवाह बघितले असेल ज्यामध्ये मुलगा आणि मुलीचं वय सारखंच असतं, तर कधी कधी मुलगी ही मुलापेक्षा मोठी सुद्धा असते, तर कधी नवरा बायकोच्या वयात खूप असं अंतर असतं. याचं कारण असं की सध्या लोक वय पाहत नाही, तसेच मुला मुलींच्या वयाच्या अंतराबद्दल जास्त विचार सुद्धा करत नाही. कारण लग्न करत असताना आपला जोडीदार आवडणे ही सर्वात मोठी बाब असते. त्यामुळे वयातील फरक हा जुनी रूढी परंपरा आहे असे नावं देऊन लोक त्यात न अडकण्याचा विचार करतात आणि यामुळे या समजुतीला तडा देणारे अनेक विवाह आपण समाजात बघितलेले आहे. याच कारणामुळे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आणि अंजली तेंडुलकर यांच्या वयात सहा वर्षाचे अंतर आहे, ज्यामध्ये अंजली ही सहा वर्षांनी मोठी आहे, तर प्रियंका चोप्रा आणि निक जोनास यांच्या वयामध्ये तब्बल दहा वर्षाचे अंतर आहे. यामध्ये प्रियंका ही दहा वर्षांनी मोठी आहे. दिलीप कुमार आणि सायरा बानू यांच्या वयामध्ये बावीस वर्षाचे अंतर असताना त्यांची जोडी ही हिंदी चित्रपटसृष्टीचे एक उत्तम उदाहरण होते. त्याचप्रमाणे धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्यात सुद्धा तेरा वर्षाचे अंतर आहे. राजेश खन्ना आणि डिम्पल यांच्यामध्ये सोळा वर्ष, कबीर बेदी आणि प्रवीण दुसराज यांच्यामध्ये तब्बल एकोणतीस वर्षाचे अंतर आहे. मित्रांनो, मिलिंद सुमन आणि अंकिता कुंवर यांच्यात सुद्धा पंचवीस वर्ष असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. या उदाहरणावरून आपल्या लक्षात येते की आजची पिढी समाजाच्या या रूढीवादी समजुतीच्या विरोधात उभी आहे. वयाचा फारसा विचार न करता या पिढीने लग्न केलेले आहे आणि ते त्यांच्या वैवाहिक जीवनात ते सुखी सुद्धा आहेत. त्यांच्यासाठी वयाचे बंधन नसून ते पती पत्नीचे नाते हे मित्रासारखे असावे असे ते म्हणतात. परंतु मित्रांनो, वया मर्यादेच्या बाबतीत सायन्स मात्र काहीतरी वेगळं सांगतं. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार लग्नासाठी मुलांचं वय हे मुलींच्या वयापेक्षा जास्त असावे. यामध्ये नवरा हा बायकोच्या वयापेक्षा वयाने तीन ते चार वर्षांनी मोठा असावा आणि हेच आयडियल वय असल्याचं सांगितलं जातं.
विज्ञान काय सांगतं? तर विज्ञान सांगतं की विज्ञानात विवाहाची कोणतीही संकल्पना नाही. त्यापेक्षा इथे शारीरिक संबंधावरती चर्चा केलेली आहे. स्त्री आणि पुरुषांचे किमान वय किती असावे हे यामध्ये सांगितलेलं आहे. विज्ञानानुसार जेव्हा स्त्री पुरुषांच्या शरीरात हार्मोनल बदल होतात तेव्हा ते शारीरिक संबंध ठेवण्यास सक्षम होतात. हा बदल सात ते तेरा वयोगटातील महिलांमध्ये तर पुरुषांमध्ये नऊ ते पंधरा वर्षाच्या दरम्यान होऊ लागतो. म्हणजेच हा हार्मोनल बदल पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये लवकर होतो. यामुळे ते पुरुषांपेक्षा लवकर शारीरिक संबंध ठेवण्यास सक्षम होतात आणि म्हणून पूर्वीच्या काळी मुला-मुलींचे लग्न हे लवकर केले जायचे. शारीरिक बदलामुळे मुले हे मुलींपेक्षा थोडे उशिरा वयात येतात, त्यामुळे त्यांच्या लग्नाच्या वयामध्ये चार ते पाच वर्षाचे अंतर ठेवले जायचे. त्यास हा शास्त्रीय आधार असावा. यामागचे बायोलॉजिकल आणि सायकोलॉजिकल तर्क सुद्धा लावला गेलेला आहे. शरीर विज्ञानानुसार महिला ह्या पुरुषांपेक्षा तीन ते चार वर्ष आधी शरीराने मॅच्युअर होत असतात. त्या लवकर वयस्क देखील होतात. या तुलनेत पुरुष वयाच्या उशिरा म्हातारे होतात. त्यामुळे नवरा बायकोच्या वयातील फरक हा गरजेचा असल्याचं सांगितलं जातं. तसेच या आयडियल गॅपमुळे नवरा बायकोमधील आकर्षण टिकून राहतं. त्यांना एकमेकांमध्ये कमीपणा जाणवत नाही. त्यामुळे त्यांचं नातं जास्त फुलतं. शिवाय पुरुषांच्या तुलनेत महिला जास्त लवकर जबाबदार होतात. त्यामुळे त्यांचं वय पुरुषांपेक्षा कमी असलं तरी त्यांना ते सांभाळून घेतात असं म्हटलं जातं. मित्रांनो, कायदा काय सांगतो ते एकदा समजून घेऊया. हार्मोनल बदलामुळे मुली ह्या मुलांपेक्षा लवकर वयात येत असल्या हे विज्ञान जरी सांगत असलं तरी सामाजिक मान्यतेनुसार मुलांचे वय हे मुलींच्या वयापेक्षा जास्त असावं असे असले तरी कायद्यानुसार याचा अर्थ असा अजिबात होत नाही की स्त्री पुरुषाला हार्मोनल बदलाच्या वयात येताच शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी आहे. भारतासह अनेक देशांनी कायद्याद्वारे शारीरिक संबंध ठेवण्यासाठी किमान वय निश्चित केलेले आहे. हे वय सोळा ते अठरा वर्षाच्या दरम्यान आहे. तर भारतामध्ये लग्नाचे किमान वय हे अठरा वर्षे आहे. त्यानुसार भारतीय कायद्याने लग्नाचे किमान वय निश्चित केलेले आहे. भारतीय कायद्यानुसार मुली अठरा वर्षाच्या झाल्यानंतर आणि मुले एकवीस वर्षाचे झाल्यानंतर ते स्वेच्छेने विवाह करू शकतात. त्यानुसार पती पत्नीच्या वयामध्ये तीन वर्षाचे अंतर हे कायदेशीररित्या मान्य करण्यात आलेले आहे. मित्रांनो, वैवाहिक जीवनात नातेसंबंधात हे कितपत परिणामकारक ठरतात या संदर्भात एक मानसशास्त्रीय संशोधन करण्यात आले. या संशोधनानुसार काही गोष्टी समोर आल्या आहेत.
या संशोधनानुसार पती पत्नीमध्ये वयाचे अंतर हे तीन ते चार वर्ष योग्य आहे, ज्यामध्ये पत्नीचे वय पतीपेक्षा कमी असावे. याच अभ्यासानुसार वयाचे अंतर हे आठ वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यात जोडप्यामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त भांडणं होऊ शकतात असा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. त्यामुळे या जोडप्यांमध्ये अधिक घटस्फोट होत असतात. ज्यांच्या वयामध्ये दहा पेक्षा जास्त अंतर आहे त्यांच्यामध्ये परस्पर सामंजस्य निर्माण करण्यास अडचणी येऊ शकतात, तसेच मुलांसोबत जोडण्यातही अडचणी येऊ शकतात असं या संशोधनातून पुढे आले आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की age is just number आहे. जोडप्यांना विशिष्ट वयाच्या अंतरापेक्षा सुसंगतात, समान उद्दिष्ट आणि प्रभावी संवादावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही भागीदार वयातील फरकासह कम्फर्ट आहेत हे महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यात मजबूत भावनिक बंध असणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. शेवटी एका यशस्वी विवाहामध्ये एक विशिष्ट वयाच्या अंतराचे पालन करण्याऐवजी प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा असणे हे गरजेचे असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.